सर्व पालकांसहित सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एक खास माझं वैयक्तिक आग्रहाचे निमंत्रण देण्यासाठी आत्ता मी तुमच्याशी बोलतोय. विशेषतः सगळं पिंपरी चिंचवड महानगर आणि सगळा जो परिसर असेल, अर्थात पुणे शहरातल्या किंवा पलीकडे तळेगाव दाभाडे आणखी लोणावळा याही परिसरातून जर पालक आणि विद्यार्थ्यांना यायचं असेल तर स्वागत आहे. कारण मी सर्वांशी बोलणार आहे, दहावी असो, बारावी असो किंवा पदवी असो, त्या काळातला आणि त्यानंतरचा आपला व्यक्तिमत्वाचा विकास, आपल्या करिअरची जडणघडण, ते निवडू त्या करिअरमध्ये उत्तम आणि प्रतिभावंत कसं व्हायचं, आणि सर्व करिअर समान आहेत, त्यामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत तर व्हायचंच आहे, पण त्यातल्या ज्यांना वाटेल की मला माझं करिअर स्पर्धा परीक्षांद्वारा करायचं आहे, तर हा सगळा विषय मी तुमच्याशी बोलणार आहे शनिवार पाच जुलैला संध्याकाळी ठीक सहा वाजता निगडीमधल्या ग दी माडगुळकर सभागृहात हा कार्यक्रम आहे. दहावी बारावी पदवी इथपासून ते पुढे व्यक्तिमत्व विकास, करिअर आणि स्पर्धा परीक्षा, त्याचं मी तुम्हा सर्वांना माझंही वैयक्तिक आग्रहाचं निमंत्रण देतो आहे. प्रथम विषय मी सर्वांशी बोलणार आहे आणि मग माझ्याशी संवाद, प्रश्नोत्तर अशी सर्व विद्यार्थी आणि पालकांनाही असलेली संधी, ती संधी मला सुद्धा आहे. तेव्हा आपण भेटूयात. माझं एक खास निमंत्रण सर्वांना मी देतो. शनिवार पाच जुलै सायंकाळी ठीक सहा निगडीमधल्या ग दी माडगुळकर सभागृहामध्ये आपण सगळे भेटूयात.